सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर वकिलाने बूट फेकल्याच्या निषेधार्थ मिर्जेत आरपीआय आठवले गट आक्रमक वकील राकेश किशोर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करत निदर्शने व घोषणाबाजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केलाय गवई हे भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत सर्वोच्च न्यायालयात वकील राकेश किशोरने सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला या घटनेचे तीव्र पडसाद उमटले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी वकील राकेश किशोर यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले तसेच जोरदार निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या यावेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेशचे सचिव महावीर कांबळे शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळे युवक जिल्हाध्यक्ष श्वेता पद्म कांबळे पश्चिम महाराष्ट्रासह सचिव महावीर तात्या कांबळे आय टी सेल जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे कार्याध्यक्ष अरविंद कांबळे मराठा आघाडी जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव जिल्हा सरचिटणीस मिलिंद मेटकरी मिरज शहर अध्यक्ष उपाध्यक्ष सचिन सकटे तालुका सरचिटणीस प्रथमेश कुर्णे ज्येष्ठ नेते मधुकर मामा कांबळे अनिल कांबळे आयुब कुडचीकर फारुक पठाण अभिनव कांबळे रमजान शेख नागेश यादव रसिक जकाते आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब ह्या गवई साहेबांच्यावर ज्या मनुवाद्यानं ना वकील नावाचा व्यक्ती असून त्याने मूठ टिकून मारण्याचा प्रयत्न केला त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध केलेला आहे मला एवढंच विनंती आहे सरकारला की सरकारनं यात लक्ष घालावं मोदी साहेब असून दे केंद्रामध्ये दे फडणवीस दे साहेब असून स्थानिक लेवलला बी पी जे पीच्या कार्यकर्त्यांनी किंवा ने कि नेते विषय विषयीमध्ये लक्ष घालून त्याचा बी जागोजागी निषेध झाला पाहिजे होता पण झालेला नाही येणाऱ्या लोकसभा विधानसभा झालेल्या आहेत महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ह्या इलेक्शनवर तुमच्यावर आम्ही युती करणार नाही कारण आम्ही गेले वीस वर्षे बी जे पीबरोबर युती करत असताना जर आमच्या असं समाजाच्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल तर काळामध्ये आम्हाला वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाही या देशामध्ये एकोणीसशे पन्नास साली एक राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्यघटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्य घटना दिली या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली काल सुप्रीम कोर्टामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादीनं काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदेखील झाली आणि त्याच्यामुळे ती चलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यावर फूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झालेलं आहे खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त बौद्ध समाजाचा माणूस त्या खुर्चीवर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे आणि पाच हजार वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्व वाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय ही खर तर भारतीय राज्य घटनेचा विजय आहे आज त्या राकेश किशोर नावाच्या माणसाने काही जे कृत्य केलं ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे आम्ही सर्वच सर्व पदाधिकारी इथं सर्व जातीय धर्माचे लोक आहेत इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे लोक आमच्या पक्षामध्ये आहेत बौद्ध समाजाचे आहेत मातंग समाजाचे आहेत ख्रिश्चन आहेत या सगळ्यांनी आज या घटनेचा आम्ही निषेध करायचं ठरवलेला आहे या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्व धर्मीय संभव असा एक नारा संविधानामधून आपल्याला बघायला मिळतोय आणि खऱ्या ना अर्थानं नावाच्या ना हे जे कृत्य केले त्याबद्दल त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हायला हवी एवढं होऊन सुद्धा तो माणूस म्हणतोय की आज सकाळी त्यांनी प्रेस दिले मी या कृत्याचा कुठेही मला निषेध करू शकत नाही मी जे केलंय ते बरोबरच आहे म्हणतो अरे तू कुठली औलाद आहेस रघु रघुराज किशोर तुझा बाप तू एकाहत्तर वर्षाचा तू वकील आहे एखाद्या अडाणी माणसाने दोन हजार अकरा पासून वकील वर्ष प्रॅक्टिस करतोय चौदा वर्षात कित्येक नाही पण एक बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अनुसूचित जातीचा मागासवर्गीय माणूस झालाय म्हणून तू हे धाडस केलं या असल्या भांड भांडगुळांचा ही वागणूक कधीही देश सहन करणार नाही काल देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगले हे जे कृत्य केलंय देशातल्या प्रत्येक मनुष्याच्या जिवारी लागलेलं ला आहे खऱ्या अर्थानं इथं सगळे लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या समाजाच्या पाठीशी शंभर टक्के खंबीर आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही आज सगळे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहे